जन्ममृत्यू विभागाचा भोंगळ कारभार थांबवा दाखले मिळत नसल्याने नागरिक हैराण सुधारवादी कार्यकर्त्यांचा सहाय्यक आयुक्तांना घेराव अतिरिक्त आयुक्तांना विचारला जाब सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका मिरज विभागीय कार्यालयात जन्ममृत्यू दाखले मिळत नसल्याने नागरिक हैराण झाली आहेत विभागात वारंवार मागणी करूनही कर्मचाऱ्यांची संख्या वाढली जात नसल्याने मंगळवारी संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी सहाय्यक का आयुक्तांना घेराव घातला तर मिरज कार्यालय भेटीला आलेले अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना जाब विचारला जन्ममृत्यू दाखल्यांचा गैरवापर होत असल्याच्या कारणावरून महापालिकेने ऑनलाईन दाखले देण्याचा बंद केलं आहे जून महिना असल्याने विविध शाळा आणि महाविद्यालय प्रवेश प्रक्रिया सुरू आहे विद्यार्थ्यांना जन्माचा दाखला आवश्यक आहे दाखल्यासाठी मिरज विभागीय कार्यालयात नागरिकांची प्रचंड गर्दी होत आहे जन्ममृत्यू कार्यालयात कर्मचारी संख्या अपुरी असल्याने नागरिक वारंवार हेलपाटे मारून मेटाकुटीस आले आहेत जन्ममृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी मिरज सुधार समितीनं अनेक वेळा महापालिकेकडे केली होती मात्र याची दखल घेतली जात नसल्याने मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष असित निप्पाणेकर समन्वयक शंकर परदेशी उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेंद्र सातपुते राजेंद्र झेंडे अभिजित दाणेकर सलीम खतीब रवी बनसोडे संतोष जडगे वसीम सय्यद विजय सालार आदी सदस्यांनी मिरज तालुक्यात सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना जन्ममृत्यू कार्यालयात घेराव घालून जाब विचारला यावेळी मिराज कार्यालयाच्या भेटीवर आलेल्या अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनाही कार्यकर्त्यांनी जाब विचारला ऑनलाईन दाखले देण्यास अडचणी असेल तर जन्म मृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी केली चार दिवसात कर्मचारी आणि संगणकांची संख्या न वाढवल्यास जन्म मृत्यू कार्यालयातच ठिया आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय जन्म मृत्यू विभागमध्ये अजून नागरिकांना त्रास होतच आहे कारण मध्यंतरी त्यांनी लोकसभेचे इलेक्शन होते लोकसभेच्या निवडणुकीचे निमित्त करून त्यांनी आचारसंहितेमध्ये सगळे अधिकारी अडकलेत आहेत म्हणून सांगितलेत परंतु आता लोकसभेचे इलेक्शन झाले निवडणूक झाली तरी पण इथं अधिकार सुद्धा नागरिकांच्या सोयीसाठी लागणारे जन्मदाखले त्यांनी जन्म किंवा मृत्यू दाखले अजून बी येणार कारण इथं सरास त्यांनी सांगतात की साहेब तुम्ही चार दिवस बंद ठेवा म्हणून पण नागरिकांना आरेरावेची भाषा सुद्धा इथले काही ठराविक अधिकारी करत आहेत तरी नागरिकांना ताबडतोब जन्म मृत्यू दाखले मिळावेत कारण आता मुलांची शाळा चालू झालेल्या आहेत जन्म जन्मदाखल्या सरास म्हणजे त्या मुलांना लागत आहे तर इथं नागरिकांचे सा सगळ्यात जास्त हेल्प ठेवत आहे आणि वयवर्ध लोकांना तर एवढं त्रास होत आहे त्यासाठी खाली केबिन केलेलं आहे पण त्या खाली केबिनमध्ये सुद्धा चांगली तिथं माहिती देत नाही तर अशा भोंगल कारभारीविरुद्ध जे काही कोणी आपल्या अधिकारी असतील त्यांच्यावर आयुक्त साहेबांनी कडक कारवाई करून नागरिकांना त्रास न ना हो न होण्यासाठी चांगल्या इथे एक अधिकारी बसून ऑनलाईन पद्धतीने परत त्यांना दाखली देण्याची सुविधा करावी एवढं मी मिरज सुधार समितीच्या वतीने विनंती करतो Gracias.